नमस्कार, मी देवेन प्रशांत पाटील, राहणार मानमोडी, तालुका बोदवड, जिल्हा जळगाव. मी BSc ॲग्रिकल्चरच्या लास्ट इयरला शिकत आहे. सध्याच्या काळात महाराष्ट्रामध्ये कापूस हे पीक मोठ्या प्रमाणात पिकवले जाते. अलीकडच्या काळात बोंडअळीच्या प्रादुर्भावामुळे शेतकऱ्यांना फार मोठ्या नुकसानाला सामोरे जावे लागत आहे. बोंडअळीच्या अवस्था जर आपण पाहिल्या तर त्या चार आहेत: अंडी, अळी, कोश आणि पतंग. आणि आता सध्याच्या ज्या अमावस्येच्या रात्री आहे, पतंग हा खूप मोठ्या प्रमाणात काळोखाच्या रात्री पतंग हा मोठ्या प्रमाणात अंडी घालण्याचं काम करत असतो. अशा वेळी आपल्याला अंडीनाशक फवारणे हे गरजेचे असते. पण सध्याच्या काळात पावसाचा सतततेच्या पावसामुळे अंडीनाशक फवारणे हे शेतकऱ्यांना शक्य नसते. परंतु त्यावेळी फवारणी शक्य नसल्यामुळे आपण जैविक पद्धतींचा वापर केला पाहिजे. त्यामध्ये लाईट ट्रॅप येतात, फेरोमोन ट्रॅप येतात, सोलार ट्रॅप येतात. अशा पद्धतींचा आपण रात्रीच्या वेळेस उपयोग केला तर या ट्रॅपच्या उपयोगामुळे पतंग हा त्याच्यावर अट्रॅक्ट होऊन त्याचा नाश होतो आणि त्यांची जीवनक्रिया ही थांबून जाते. पतंगाचा नाश झाल्यामुळे बोंडअळीचा प्रभाव आपल्या कापूस पिकावर कमी होतो व आपण सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती करू शकतो की अशा जैविक पद्धतीचा वापर आपण जर केला तर कमी खर्चात बोंडअळीवर आपण भरपूर मोठं नियंत्रण हे करू शकतो. धन्यवाद.
बोदवड शहरातील गच्ची ताब्याच्या घरांचा भव्य रहिवासी प्रकल्प म्हणजे नियोजित जयनगर. प्रधानमंत्री आवास योजनेतील 214 युनिट असलेला प्रकल्प. 2 रूम किचन, 3 रूम किचनचे डुप्लेक्स आणि दुकाने. 5 एकरात पसरलेला भव्य प्रकल्प. भारतात कोठेही ज्या कुटुंबांच्या नावाने घर नको, अर्थात पती पत्नी आणि वार्षिक उत्पन्न रुपये 3 लाखपेक्षा कमी आहेत, त्यांच्यासाठी या योजनेची मुदत फक्त 31 डिसेंबर 2024 पर्यंतच आहे. आजच या प्रकल्पातील घरांची बुकिंग करा आणि 2,50,000ची सबसिडी आणि हो, 5% मुद्रांक शुल्क सुद्धा माफ. तहसील कार्यालय व गोरक्षणपासून 2 मिनिट अंतरावर, जामनेर राष्ट्रीय महामार्गापासून रस्ता. 2 रूम किचन गच्ची ताबा घरे, 3 रूम किचन डुप्लेक्सची घरे. दुकाने.
प्रकल्पाची वैशिष्ट्ये: संपूर्ण प्रकल्पास कंपाऊंड व गेट, त्यामुळे सुरक्षित, कॉन्क्रीट रस्ते व गटारी, पथदिवे, गार्डन, पाण्यासाठी HDPE pipeline व विहीर, देवालय, आनंदनगर येथून बाजूचे प्रवेशद्वार, सोयी सुविधांसाठी प्रस्तावित मोकळी जागा, प्ले एरिया आणि अनेक सुविधा. भरपूर घरांचे काम पूर्णत्वास आलेले असल्यामुळे प्रत्यक्ष येऊन समक्ष पाहण्याची संधी. आमचे आपणास निवेदन आहे की आयुष्यातील घरांचे स्वप्न पूर्ण करण्याची संधी आपल्यापर्यंत चालून आलेली आहे. त्यामुळे आपण आजच या, पहा आणि आपल्या आवडीचे घर बुक करून आपल्या कुटुंबाचे स्वप्न पूर्ण तर कराच, सोबतच कुटुंब प्रमुख म्हणून जबाबदारी सुद्धा पूर्ण करा. ही संधी येणे म्हणजे योगायोगच समजावा, कारण जवळचे भविष्यातही ही संधी नव्हेच.